छत्रपती संभाजीनगर शहरातील जाधववाडी येथे फळ विक्रीच्या दुकानाच्या वादातून एका फळ विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. ही घटना 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी साधारण 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी शेख मुजीब शेख रज्जाक हे आपल्या लहान भावासोबत फळविक्रीच्या दुकानावर असताना आरोपी सईद खान कबीर खान, कदीर खान कबीर खान आणि इर्शाद खान सईद खान हे तिघेजण आले. त्यांनी मुजीब शेख यांना येथे फळ विक्री करू नको, हे दुकान आमचं आहे असं सांगत वाद घातला. वाद वाढताच आरोपींनी शिवीगाळ करून मुजीब शेख यांना मारहाण केली. यामध्ये आरोपी इर्शाद खान याने चाकूने छातीवर, पाठीवर आणि डाव्या हातावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. तर आरोपी सईद खान याने फिर्यादीच्या खिशातील 6,000 रुपयांची रोख रक्कम लुटली आहे. फिर्यादीचा लहान भाऊ मध्ये पडून समजावण्याचा प्रयत्न करत असताना त्यालाही आरोपींनी शिवीगाळ करत मारहाण केली आहे. शिवाय येथे परत फळ विक्री करण्यासाठी आलात तर जीवे मारू अशी धमकी देऊन आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करत आहे.